तर नमस्कार, जय हरी. तर आपली वारी जगात भारी. हा, तर आमचे माऊली आपल्याला दोन शब्द सांगतात वारीबद्दल. तर काय म्हणता वारीबद्दल, कसं वाटतं तुम्हाला?
मी गेली 5 वर्षे वारी करतोय संत ज्ञानेश्वर महाराजाबरोबर.
बर बर
आळंदी ते पंढरपूर असा प्रवास करतोय. पण हा प्रवास करताना खूप छान वाटतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, वारीमध्ये आपल्याला काय आजार वगैरे होत असेल तर आजार पूर्ण निघून जातो. एकदा वर्षातनं वारी केली ते मन इतकं प्रसन्न होतं, असं वाटतं पंढरपूरला कधी जाऊन भेटा, पांडुरंगाच्या गळ्यात कधी जाऊन असं नमस्कार पांडुरंगाकडे असं. आणि चंद्रभागेचं स्नान स्नान केल्यानंतर पवित्र होतो माणूस.
छान हा. हो, बरोबर आहे. तुम्हाला या वारीचे म्हणजे अजून अनुभव काय सांगता येतात का बाबा?
अनुभव म्हणजे चांगले चांगले लोक, शिकलेले लोक आजकाल वारीमध्ये जात आहेत. वारी म्हणजे आपल्या भारताची शान आहे, ती महाराष्ट्राची नाही.
बरोबर आहे.
आणि महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे.
हो हो आहे.
खूप मोठे संत होते. संत ज्ञानेश्वर असू द्या, तुकाराम महाराज असू द्या, चोखामेळा असू द्या, संत जनाबाई असू द्या, आणि आताच्या कलियुगातले संत, आता जे महाराज लोक जनजागृती करतात कीर्तनाच्या माध्यमातून, ते महाराष्ट्राला खरंच चांगली भूमी लाभली. महाराष्ट्र हे राज्यच चांगले आहे. देशामध्ये महाराष्ट्र राज्य एक नंबरचं राज्य आहे. आणि वारीची अशी परंपरा आहे, विदेशातले लोक सुद्धा येतात, यांचं कौतुक करतात. आणि विशेष बाब म्हणजे सगळे लोक गुन्ह्या गोविंदा, कोणाला पत्र पाठवावं नाही लागत, कोणाला फोन करावा नाही लागत, सगळे व्यवस्थित आपले माऊली माऊली करत वारी करतात आणि एकूण एकाच्या पाया पडतात.
माऊली, माऊली.
लहान मोठं कोण नाही, श्रीमंत गरीब भेदभाव नाही.
नाही नाही.
ही माऊलीची वारी म्हणजे खरंच एक जगाला आहे ना चांगला संदेश देण्यासाठी, जगाला भारी, जगात भारी असा संदेश देणारी ही वारी आहे.
जगात भारी. जगात भारी. हा, हा.
आणि याचं प्रत्येकाने मी तुम्हाला आयुष्यात आळंदी ते पंढरपूर एकदा तरी वारी करावी. ही हे सगळ्यांना, सगळ्या वारकऱ्यांना सांगणं किंवा आता तरुण पिढीला, तरुण पिढींना अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं ही वारी काय असते एकदा अनुभवावी. थोडा त्रास होतो, त्रास नाही म्हणतायत, पण रात्री आपण झोपतो ना त्यावेळेस आपल्याला काय समजत नाही की आपण कधी झोपलो आणि कधी उठलो.
बरोबर आहे.
रोजच्या प्रवासात थकवा सुद्धा जाणवत नाही.
दमून.
माऊलीची एवढी कृपा आहे की जर एवढा एवढा जनसमुदाय, लाखो लोक येतात, पण लाखो लोकांच्या पाठीमाग असं वाटत नाही की लाखो लोक बरोबर आहेत. आनंदी आनंदी रस्त्याने कुठे जावा, सगळीकडे लोकच लोक, आनंद वाटतो.
एक नंबर. बरोबर.
आणि हा आनंद वर्षभर टिकतो, 365 दिवस पुढे टिकतो.
बरोबर. तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर तुमचं नाव सांगा.
ओमप्रकाश शिवनारायण झंवर, वृत्तपत्र विक्रेता, 40 वर्षे पेपरचा व्यवसाय करतो, राहणार सातववाडी, हडपसर.
ओके. रामकृष्ण हरी, जय हरी.
रामकृष्ण.
मस्त माहिती. वाजवा तुतारी. वाजवा तुतारी. तुमचं हे काय आहे?
नाही, आपण कसं आहे, आपण आता जरा हिंदू मुस्लिम एकतेच्या हिशोबाने आपण दरवर्षी करतो. या वर्षी पण आपण करतोय. आता पालखीचा जे आपण मेन आपण पालखीसाठी करतो सगळं, आपण माऊलींना आपल्याला करायचंय. त्या हिशोबाने आपण इथं वाटप पण करतोय दोन तीन गोष्टींचे. जसं की आपल्याकडे आता रेनकोट आहे आपल्याकडे, पण आपण ते रेनकोट वाटप करणार आहे, केळे वाटप करणार आहे, पाण्याचे बॉटल आपण ते वाटप करणार आहे आपण. तसं आपलं सगळे मुस्लिम समाजाकडनं आम्ही करतोय. आम्ही पूर्ण आणि हडपसरचा पूर्ण मुस्लिम समाज अशा हिशोबाने आम्ही करतोय.
अरे वा.
त्यात आमचे मदिना मस्जिदचे आमचे भरपूर लोक आहेत जे सगळेजण भरपूर सपोर्ट करतात. त्या हिशोबाने आमचं चालू आहे.
वर्षापासून ही वाटप चालू आहे तुमची?
म्हणजे आता जसं याच्या अगोदर 5 वर्षापासून आमचं चालू आहे तसं वाटप.
5 वर्ष.
तुम्हाला काय वाटतं या वारीमध्ये तुम्ही वाटप करता असं म्हणजे?
आम्ही एक हिंदू मुस्लिम एक एकतेचं प्रतीक आम्ही त्या हिशोबाने आम्ही करतो असं, आणि आम्हाला असं वाटतं का वारकऱ्यांना आम्हाला ते करावं, त्या हिशोबाने आम्ही करतो.
अच्छा, चला तर आपली वारी जगात भारी. कुणाला बोलायचं का?
आपली वारी जगात भारी.
हा, हा. जय जगात.
माऊली, आता गल्लीपासून चालू झालं, आता दिल्लीपर्यंत आम्ही सर्व धर्मभाव समभाव घेऊन जाणार आहे.
अच्छा अच्छा.
गल्लीपासून दिल्ली वारकऱ्यांचं स्वागत करतो. 5 वर्ष झाले आम्ही सतत करतो. पुढच्या वर्षी अजून हे पेक्षा मोठा करणार आहे.
ओके, मग ते एकच नंबर.
माऊलीच्या स्वागतासाठी आम्ही सगळं जीवपणाला लावणार आहे.
हा, वारकऱ्यांसाठी वारकऱ्यांसाठी तुम्ही एवढं सेवा देता वारकऱ्यांना.
हा, जीवपणाला लावणार.
वारकऱ्यांचं
आम्ही सर्व धर्म म्हणून माऊलीचा स्वागत करण्यासाठी उभा राहिलेलो आहे. आम्हाला आनंद होतो.
धन्यवाद. हा, धन्यवाद. तुम्ही खरं तेचला अगदी व्यवस्थित माहिती दिल्याबद्दल. रामकृष्ण हरी. जय हरी. चला, तर एक मिनिट. रामकृष्ण हरी जे हरी. तर खरं त्याच्या माध्यमातून आपण जे काय आपण जे सांगतो ते आपण खरंच असतं आणि आपण खरंच बोलतो. तर तुम्ही कुठल्या वारीमध्ये आहात आज?
आम्ही वडगाव शेरी, खराडी, चंदननगर, वडगाव शेरी.
वडगाव शेरीमधले. किती वारी तुमची?
हा, आम्ही दरवर्षीच असतो.
आमची दरवर्षी
हा,
आमच्या आजोबांच्या काळापासून हे चाललंय, पण आम्ही गेले 10 वर्ष आले पुणे ते सासवड पर्यंत आम्ही येत असतो.
पुणे ते सासवड पर्यंत, पंढरपूर पर्यंत नाही जात?
हा,
बर बर, ठीक. आज अजून काय म्हणता?
घरचे आमच्या घरातले सगळे मेंबर पंढरपूर मध्ये असतात. माऊलीच्या पालखीत 30 ते 40 लोक असतात.
वेळ काम कामाने वेळ
अच्छा अच्छा.
हा,
काढून वगैरे येतो आम्ही सर.
काय काय वाटतं तुम्हाला वारीमध्ये?
एकदम सुख समाधानी आणि एकदम शांतता
वारीमध्ये आल्यानंतर सुख समाधान जे लाभतं ते कुठल्याच ठिकाणी असं लाभत नाही.
पालखी
ते माऊलींच्या पालखीमध्ये आपण गेल्यानंतर तो आनंद भेटतो.
आणि भावनिक होऊन जातं माणूस या वातावरणामध्ये एकदम शांत चिंत वाटतं.
माणूस म्हणजे वर्षभराचं जे काम असतं ते इथं सगळं निघून जातं.
खरं वाटतं तर खरं पंढरपूरपर्यंत जावं असं वाटतं.
खरं वाटतं, पण असं वाटतं.
काही
माझा जीव
हा,
निमित्त
भागा हरभला.
काही निमित्त कामानिमित्त नाही होत.
हा.
ओके ओके. आपली वारी जगात
भारी.
भारी.
रामकृष्ण हरी.